कोल्हापूरच्या मार्केटमध्ये ब्लॅक डायमंड नावाच्या पेरूचं आगमन झालंय. मार्केट यार्डात आज या पेरूचा सौदा झाला. लिलावामध्ये एक किलो पेरूसाठी एकशे एक रुपयांची बोली लागली. कोल्हापूरच्या मार्केटमध्ये ब्लॅक डायमंड पेरू पहिल्यांदाच दाखल झालाय. बाजारपेठेत वेगवेगळ्या फळांची आवक वाढतीये. ब्लॅक डायमंड नावाच्या पेरूची कोल्हापूरच्या बाजारपेठेत पहिल्यांदाच आवक झाली आहे. बाजार समितीच्या आवारातील इरफान बागवान आणि मोहसिन बागवान यांच्या पेढीवर हा पेरू दाखल झालाय. आज या पेरूचा सौदा काढण्यात आला. प्रसाद वळंजू यांनी एक किलो पेरूसाठी एकशे एक रुपयांची बोली लावली. ब्लॅक डायमंड पेरूची प्रजाती मूळची थायलंड इथली आहे. सोलापूरच्या सांगोला तालुक्यातील वासुद अकोला इथल्या पांडुरंग अजपे यांनी थायलंडमधून ब्लॅक डायमंड पेरूची रोपं आणली. त्यांच्या बागेमध्ये या पेरूची लागवड केली. हा पेरू तांबूस रंगाचा दिसतो, मात्र पेरू कापल्यानंतर आतमध्ये लाल रंग आहे. या पेरूमध्ये बियांचं प्रमाण कमी असतं. इतर पेरूंपेक्षा त्याची गोडी अधिक असून टिकण्याची क्षमता सुद्धा चांगली आहे.